चला या सर्वांनी, लाईव्ह चालू झालेली आहे. कहीं दूर चले जा. काय?
ये देखना.
हम्म.
हाँ.
काय माहिती कट झालं.
Experience.
हम्म?
पाणी प्यायचं.
जा.
इसमें क्या क्या लग सकता है अभी? Pen drive.
यहाँ पे ये आपको है, यहाँ पे भी है।
Pen drive.
कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. कोण कोण आलेलं आहे लाईव्हला? चला, सांगितलं होतं ना टीव्ही फिटिंगच्या वेळेस लाईव्ह घेणार आहे म्हणून, म्हणून लाईव्ह चालू केली. आत्ता आला टीव्ही फिटिंगवाला.
बाकी आपको सेटअप बॉक्स वगैरह लगाना है, लगा सकते हैं, लगा सकते हैं।
कोण कोण आहे कमेंट करा लाईव्हला.
आपके घर फाइबर से भी साउंड बार लगा सकते हैं, लैन केबल भी डायरेक्ट लगा सकते हैं।
लैन केबल भी इसमें.
हाँ, डायरेक्ट लगा सकते हैं।
कहीं दूर चले जाए हम. कोण कोण आहे?
<laughs> नहीं दिख रहा है ना?
केबल है, केबल है।
टेबल नहीं, चेयर है. बड़ा चेयर मैं पकड़ता हूँ. बड़ा चेयर दे.
ते हे दे दर, मोबाईल ठेव खाली आणि चेअर दे. ते बॉक्स बाहेर नाही, बॉक्स आत्ताच ते कपाटाला ठेव, कपाटाला ठेव.
बाहेरच नेतो.
इधर पड़ेगा.
कपाटाला ठेवून तात्पुरतं किंवा बेडवर ठेव.
बेडवर.
तिथंच टीव्हीच्या वरती.
ऊपर चढ़िए ना, कोई टेंशन नहीं. दिख रहा है.
कहीं दूर चले. पाटील ताई हाय. पाटील ताई नमस्कार, welcome Patil ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
ये आपका दो।
जेवण झालं का पाटील ताई? TV price, TV price, TV price काय हो? आणि ताई कर्नाटक टीव्ही लय भारी, खतरनाक टीव्ही लय भारी. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद पाटील ताई. रोहिदा दादा <laughs> ताई पेढे पाठवा. पाठवते ना, पाठवते. दादी तर बोलले तुम्हाला पाठवतो म्हणून. Welcome, स्वागत आहे रोहिदा दादा लाईव्हमध्ये. विक्रांत दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे बघा लाईव्हमध्ये. पाठवते की. <laughs> कसं आहे रोहिदा दादा टीव्ही?
त्याच्या ह्याच्यावरती लावलाय.
फिरतो बघा तो इकडून तिकडून, तिकडून इकडं.
हा, चालू होतं.
खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. झाला बघा टीव्ही, बहुत बढिया जी. खूप खूप धन्यवाद पाटील ताई, एकदम भारी आहे.
इधर अभी रिमोट वगैरह कुठे है सगळं?
खूप खूप धन्यवाद, धन्यवाद रोहिता दादा.
ठीक है, ये भी लगा दीजिए.
कैलास दादा म्हणताय जय भीम, जय भीम कैलास दादा, नमस्कार, स्वागत आहे कैलास दादा लाईव्ह मध्ये.
है। लगाने का वीडियो आएगा तो उसके पीछे चला जाएगा।
सॉरी.
कैलास दादा तुम्ही पहिल्यांदा आलेत लाईव्हला,
वीडियो नहीं दिखेगा वो लगाने का।
हाँ, नहीं नहीं नहीं, लगाने का भी नहीं है.
कुठून आहात? आणि पाटील ताई म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन.
और ये स्टैंड पे नहीं बैठता, अच्छा नहीं लगता था ना.
धन्यवाद, धन्यवाद पाटील ताई.
बहुत लगा, लेकिन बड़ा पैनल है ना, रिस्क लेना मुश्किल है।
हाँ, वही तो.
काय
क्या है क्या बड़ा वाला?
क्या?
Sale sale
ये बड़ा वाला आणि
बुलढाणा. अच्छा, बुलढाण्यामधून कुठून दादा? बुलढाण्यामधून कुठून?
दादा मोठे सेल जाऊन आणतो का?
काय नसणार बहुतेक. एकदा तरी एकदा चेक करून बघतो.
नाही, जाऊन ना, जा नवीन आण जा. हा,
नको तू, नको तू, वेळ लावशील दादा, तो वेळ लावल.
चेंज दे, चेंज
पिलू पटकन जाऊन येते.
जा, चेंज कशाचे चेंज?
त्याच्यात घे. मेहकर, अच्छा अच्छा, मेहकर पेढे पेढे देते ना रुपाल ते पेढे पण आहेत, पेढे पण आहेत.
बड़े पिल्लू दादा, हाँ, कौन सा चाहिए? बड़ा चाहिए ना?
ते दर्शूचा बॉक्स आहे ना, दर्शूच्या याच्यातले घेऊन जा.
आपल्या ह्याच्यात मोठे नाही आहे ना?
मेरे पास छोटे हैं तो मिल जाएंगे।
मोठे तर म्हणलं ना, बघून येते.
हां, मोठे बाळा.
किती पैसे?
झाला बघा टीव्ही चालू.
पैसे किती?
खतरनाक.
कारण ते 15 उतारा असतो.
LG.
बरं, हे घे.
आपल्याकडे LGचं अजून काहीतरी आहे ना?
ते मोठेच घेऊन टाकू. मोठे साईज आहे
दिसतोय पण भारी. हो ना, हो ताई खरंच.
आपल्या ह्याच्यामधून.
अहो त्यांची लई इच्छा होती म्हणजे मोठा टीव्ही घ्यायचा आणि ते मस्करी मस्करीमध्ये विषय झाला आणि तो खरंच टीव्ही झाला मोठा.
कशातून? हे रिजिट आहे नीचे. बाबा बा नीचे.
मस्करी मस्करीमध्ये विषय याचा.
नाही. कोण आले?
धर धर, रोहित दादा आहेत, पाटील ताई आहेत, कैला दादा आहेत. मी कैलास दादा येणार का?
हा का कैलास दादा?
ते कैलास केकर बुलढाण्यावरून आहेत ते.
नमस्कार नमस्कार. हा कैलास दादा, जय भीम जय भीम जय भीम कैलास दादा, रोहित दादा नमस्कार. आणि कोण पाटील ताई आहेत का?
हम्म.
पाटील ताई नमस्कार नमस्कार. हा बघा टीव्ही.
जा जवळ बसते.
ते आता नको ना पुढू रे.
बस बाळा.
हा आहे, हा LGचा, LGचा. चल तू ये नंतर हे कर आता.
गाडी बंगला आयुष्य पागला. गेले दादा ते. नमस्कार नमस्कार रोहित दादा. जेवण झालं का रोहित दादा? पाटील ताई, कैला दादा, जेवण झालं का? कॉंग्रॅच्युलेशन कैला दादा म्हणतायत. खूप खूप धन्यवाद ताई. तुम्ही कुठून? मुंबईमधून आहे दादा. कैला दादा मुंबईमधून. पहिल्यांदा आले चॅनलला, चॅनलला सबस्क्राईब करा. कलर खूप छान. हो ताई, हो हो.
एकदम
4K वाटते आहे ना?
अच्छा ये हाँ, 4K ultra.
ultra Ultra.
हां, 4K आहे ताई, 55 इंची.
ये पहले से ही इसमें रहता है क्या?
जेवताय या जेवायला. जेवा जेवा ताई.
ये आपने डिस्प्ले फिट किया
आमचं आज अजून मी काहीच बनवलं नाही, फक्त
अच्छा हाँ,
तो उसमें ये स्टोर मोड चालू है,
भाजी बनवून ठेवलेली आहे, भात बनवून ठेवलेला आहे, चपात्या बाकी आहेत.
ओके ओके, हाँ
इसके लिए वो ऐड दिखा रहा है अपना, वो बंद करना पड़ेगा।
आणि जोपर्यंत टीव्ही लागणार नाही तोपर्यंत जेवायचं नाही.
हाँ.
रोहित दादा जेवायला बसले होय. काय आहे भाजी? आमचं बाकी आहे जेवण आज, नाहीतर 9, 9:30 वाजेपर्यंत जेवण होते बघा आमचं. आज आम्हाला टीव्हीच लावायचा होता अगोदर.
दीदीला लाईव्ह दीदीला दीदीला म्हणतो लाईव्ह आहे का?
काय? हां हां.
याच्यात फोन हे नाही.
नाही, मग याच्यावर व्हॉट्सअपवरून लागते ना. या आमच्याकडे जेवायला. नाही दादा, फक्त चपात्याच बाकी आहेत. <laughs> येऊ येऊ. माझ्यात फिश आहे आज. हो, सेम टू सेम रुपाली ताई.
कुठे
पालक पनीर. अच्छा रोहित दादा, ह्याला जा व्हॉट्सअपला, तिथं नाही व्हॉट्सअपच्या.
दीदी? तुला डायरेक्टच कॉल करतो ना.
व्हिडिओ कॉल ना.
हा.
कैलास दादा म्हणतात ओके बाय. खूप खूप धन्यवाद कैलास दादा लाईव्हला आल्याबद्दल. <laughs> सेम टू सेम रुपाली ताई, फक्त फ्राय करायच्या बाकी आहेत. खरंच हे बघा, भिजून ठेवलेत. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. सगळ्यांना टीव्ही बघायचा होता बघा लाईव्हमध्ये, सगळ्यांना बघायचा होता. टीव्ही आली की लाईव्ह चालू करा. <laughs> हो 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 ताई, बाकी आहे फिर फ्राय करायची चपात्या आणि मग ते फ्राय करणार. अजून कोण आहे? आकाश आहे, आकाश.
हम्म. आकाश दादा.
रामकृष्ण हरी. आकाश दादा welcome, नमस्कार, स्वागत आहे. अतुल दादा नाही, जेवण बाकी आहे. अतुल दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे अतुल दादा लाईव्हमध्ये. जेवण तुमचं झालं का अतुल दादा जेवण? आकाश दादा जेवण झालं का तुमचं?
खाली छोटा
हम्म. देखील.
आणू का आता चहा?
हा.
धर.
हो ना.
आता झोपायच्या वेळेस मस्त पैकी आणि जेवण करायच्या वेळेस.
हा. चला या, कोण कोण आहे अजून? एकच जण आहे. ताई साहेब जावी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी आकाश दादा. तुम्हारे लाइव का काम एक फौजी साहेब आया था. हाँ, बरोबर है, बरोबर है किसान. एक ये आए थे, फौजी आए थे हमारे लाइव में कल. आप कैसे जानते हैं? साहेब जेवला का नाही अजून? जेवायचं आहे, वेळ आहे अजून. टीव्ही इन्स्टॉलेशन चालू आहे ना. हा, वही है.
एक सेकंद.
Tayde Sanjay.
TAYDE.
Small है.
हाँ सर, TAYADESANJAY@1212. हाँ किसान भाई, आपको कैसे पता कि वो ये आए थे लाइव पे हमारे? कल आए थे, कल, आज भी आए थे, आज भी आए थे सर जी.
तो पानी
ये पानी के. और कल भी आए थे वो. हाँ, सॉरी, आज भी आए थे सुबह. हाँ, आप कैसे जानते हैं उनको? कुठल्या ह्याच्यावरनं चालू केलेली?
ते हेच नवीन याच्यात हो ना.
त्याच्यावर दिसत नाही. दिसत नाही कसं काय?
काय ते हे काय म्हणतात त्याला, दुपारी ते लिंक कॉपी झाली ना, ते एकदम सलग 2-3 दिवस तेच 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 पाहिजे.
હું ભાઈ તેમના वीडियो જોઉં છું. Okay okay okay. लेकिन आपका आप कैसे जानते हैं उनको? आप उनको कैसे जानते हैं? ते हे
फौजी.
फौजी भाई. हाँ, पंकज भाई, पंकज भाई, पंकज भाई थे उनका नाम.
पंकज भैया.
अभी तो हाँ, नहीं, यूट्यूब चालू कीजिए. हाँ, अच्छा, ओके.
बसा ना दादा.
बैठे ना सर जी, बैठे.
चेअर पे बैठे.
हाँ, बहुत अच्छा.
दिन भर रात को घूमते हैं ना,
माऊस.
हाँ, वही तो.
बाइक पे रहता है तो वो।
हाँ, नहीं कैसे, लेकिन बैठना अच्छा.
माऊस सारखंच आहे.
हाँ.
हा. ज्यावेळेस टायपिंग करत मध्ये थोडंसं
बंद करा मग आता.
चलो ठीक है, थोड़ी देर में मैं कॉल कर, मतलब फिर लाइव आता है वो.
लाईव्ह हाँ.
तो अभी थोड़ा सा काम चालू है टीवी का, तो फिर बाद में थोड़ा सा लाइव पे आता हूँ मैं. ओके, चलो, बाय बाय.
Speed speed.